ब्रॉड टू यू बाय पालवी अॅग्रिको पालवी अॅग्रिको भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिकवर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी असं म्हटलंय की मागासले पण हा आता राजकीय लाभाचा विषय झालेला आहे राजकीय नेते भांडण लावतात पण त्यातून कुणालाही काही मिळत नाही गडकरी साहेब राजकारण करायचं ते करते ते आम्हाला पटलं बी आणि ते खरं बी आहे तुमच्यासारखा मुरबी माणूस की ज्याला महाराष्ट्राची संस्कृती देशाची संस्कृती चांगली माहिती आहे तुम्ही चांगल्या मुशीत विचाराच्या वाढलेले आहेत हे आम्हाला माहिती आहेत पण आरक्षणावर तुम्ही बोलून आमच्या लेकराबाळांच्या अस्तित्तेला घाला घालू नका किंवा त्याला गैरसमज पसरू नका की ते, ते राजकीय अजेंडा झाला आणि झाला आहे तमका झाला लेकराबाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे तुमचा कुठं अजेंडा राजकीय होता तुम्ही थोडेच मागाशीर म्हणून राजकीय अजेंडा होता तुम्ही ते एवढे हुशार होते मुशीत होते तरी तुम तुम्हाला दिल्लीत पळून लावलं तुमच्यासारखा मुरब्बी चांगला विकास करणारा खरं बोलणारा माणूस महाराष्ट्राला पाहिजे होता ती गरज होती तुम्हाला नाही रवून दिलं मग त्याला तेच जोडाव का आता राजकारणातले मागास मागास एकामेकाच्या मागा लागले आणि दुसऱ्या मागासाला हाकून दिलं मुंबईला तुमच्यासारख्या खूप उच्च शिक्षित उच्च विचाराच्या माणसांकडून आम्हाला ह्या अपेक्षा नाहीयेत इथून पुढे तरी तुमच्याबद्दलची जी आमच्या मनात प्रतिमा आहे ती निघून जाऊ नये एवढी आमची विच्छा आहे कारण तुमच्यासारखा ग्रेट माणूस नाही आहे हे तुम्ही समजून घ्यावं असं म्हणणं त्याला उगाच वेगळा रंग देऊ नये की मागास सिद्ध होणं म्हणजे राजकीय फायदे उचलणं याला तो रंग देऊ नये कारण आमच्या लेकराबाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि तुम्ही मात्र आम्ही तुम्हाला मानणाऱ्यातले लोक आहेत